मेळघाट प्रादेशिक सुसर्दा वनपरिक्षेत्रांतर्गत दुर्मिळ खवल्या मांजर गावात शिरल्यानंतर काही गावकऱ्यांनी त्या खवल्या मांजरचा शिकार करून त्याचे मांस खाल्ले आणि त्यानंतर त्याचे नखे आणि खवले जपून ठेवल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून संबंधित वन विभागाला मिळताच वन विभागाने तत्काळ शोधन कारवाई करून खवल्या मांजरचे उर्वरित शरीराचे अवशेष, ज्यामध्ये नखे आणि खवले जप्त करून दोन आरोपींना अटक केली आहे. सदर घटनेनंतर संपूर्ण मेळघाट परिसरात चर्चेला उधाण आले आहे. बावीस जून रोजी दुपारी चार वाजता उपसंरक्षक मेळघाट प्रादेशिक परतवाडा यांच्या दूरध्वनी संदेशानुसार सुसर्दा वनपरिक्षेत्रातील सुसर्दा गावामध्ये खवल्या मांजर या दुर्मिळ वन्य प्राण्याचा शिकार झाल्याची संभावना असल्याची माहिती कळाली होती. यावरून उपसंरक्षक मेळघाट प्रादेशिक यांच्या आदेशाने वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर आणि वनरक्षक सुधीर मेटकर, वनपरिक्षेत्र वाहन चालक यांनी सुसर्दा गावात जाऊन चौकशी केली असता चौकशी अंती सुसर्दा येथील रंगुलाल सेलुकर यांच्या घराजवळ खवल्या मांजर निघाली असल्याची चर्चा असल्याचे कळाले. तदनंतर गुप्त माहितीनुसार मिळालेल्या फोटोमधील जागेसारखी जागा गावामध्ये चमूद्वारे शोध करण्यात आली. झनकालाल कासदेकर यांच्या घराच्या मागील बाजूस फोटोसारखी जागा असल्याचे चौकशी अंती समोर आले. दरम्यान शेतात जाऊन नातेवाईक झनकालाल कासदेकर त्यांच्यासोबत खवले मांजरची भाजी बनवून खाल्ल्याची माहिती त्यांनी दिली. वन विभागाकडून आरोपींना खवले मांजरचे शरीराचे उरलेले अवशेष विचारले असता तेथील काही अंतरावरील आरोपीचे नातेवाईक झनकालाल कासदेकर यांच्या शेताजवळील धुऱ्यावर दगडाच्या खाली प्लास्टिक पिशवीत खवले मांजरचे खवले आणि नखे ठेवलेले होते. दुर्मिळ वन्य प्राण्याचा शिकार केल्याप्रकरणी दोन्ही आरोपींना तेवीस जून रोजी झनकालाल कासदेकर आणि जनकलाल मुंशी कासदेकर यांना नोटीस देऊन वन गुन्ह्यांतर्गत अटक करण्यात आली आहे. दोघांना न्यायालयाने सत्तावीस जून पर्यंत वन कस्टडी दिली आहे, ज्यामध्ये वन विभागाकडून आरोपींच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सदरची कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, वनपरिक्षेत्र अधिकारी राजेश महल्ले आणि इतर कर्मचारी करीत आहेत. दुर्मिळ खवले मांजरची चीन देशापर्यंत तस्करी केली जाते. मेळघाटात सुद्धा ही प्रजाती लुप्त झाल्याचे दिसून येते. सुसर्दा येथे खवले मांजरचा शिकार झाल्यानंतर एका दुर्मिळ प्राण्याचा अंत झाला असून नैसर्गिक समतोल राखण्याकरिता ही एक गंभीर बाब आहे.
सुसर्दा परिक्षेत्रांतर्गत अ, खवल्या मांजर यांची शिकार अ, याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर अ, त्यामध्ये अ, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहे. त्यांचा आपण एफ सी आर घेतलेला आहे सोमवारपर्यंत, सत्तावीस तारखेपर्यंत. आणि त्यामध्ये जे बाकीचे आरोपी इन्व्हॉल्व आहे त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
तस्मीन शेख, जुगल किशोर जयस्वालसह सुलेमान मेमन, विदर्भ न्यूज, धारणी.